हिंदू जागृती हा आपला नियमित आणि महत्वाचा विषय घेऊन अखिल भारतीय प्रतिनिधींची सभा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आयोजित केलेली आहे एकवीस ते तेवीस मार्चच्या दरम्यान बेंगलोर येथे. आणि त्या बैठकीची माहिती देण्यासाठी सुनील आंबेकर जे प्रवक्ते आहेत संघाचे, त्यांना विचारण्यात आलं औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर, तर ते असं म्हटलेले आहेत की तीनशे वर्षांपूर्वी औरंगा औरंगजेबाची कबर तिथे आहे, त्यामुळे तो आता काही ते हटवणं किंवा हा काही आता प्रासंगिक मुद्दा होऊ शकत नाही, तो प्रासंगिक मुद्दा नाही असं त्यांनी भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राजकीय आणि हिंदू धर्माच्या प्रसारासाठी ज्या शाखा काम करत आहेत त्यांना बजावलेला आहे. आता पूर्वीचा जनसंघ म्हणजे भारतीय जनता पार्टी, आता या संघाची युती आहे शिवसेनेबरोबर. सत्तेमध्ये येण्यासाठी कमल लोटस ऑपरेशन राबवण्यात आलं. आता eknathshinde यांनी फारच हा मुद्दा मनावर घेतला, म्हणजे devendrafadanvis यांच्या समोर एक मोठी रेष उभी करायची, भारतीय जनता पार्टीला बजावून सांगायचंय की तुम्ही आक्रमक होत नसाल तर मी आक्रमक होतो, ती कबर तिथून हटवलीच पाहिजे. यासाठी आज केंद्रीय नेतृत्वाशी eknathshinde चर्चा करणार होते. दुसरीकडे नितेश राणे स्वतः मुख्यमंत्री devendrafadanvis आहेत आणि बाकीचे भारंभार नेते आहेत की जे ते कबर हटवण्याच्या संदर्भात बोलत आहेत. त्यांच्या जिभेला आता लगाम बसेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. तरी देखील लोकांच्या मनामध्ये शंका आहे, म्हणजे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असं हे चाललेलं आहे. नागपूरमध्ये जो हिंसाचार झाला त्याचं कोणीही समर्थन करणार नाही, दोषींना कडक शासन झालंच पाहिजे. maharashtra ला आता हे जातीयवाद, धार्मिक वाद हा आता नको आहे. लोकांना आता शांतता पाहिजे. आणि तुम्हीच ज्या प्रकारे म्हणता शाश्वत धर्म, तो शाश्वत धर्म तुम्ही आचरणात आणताय, म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणाचा विकास करण्यासाठी जी काही विकास नीती आणलेली आहे आणि त्याचंच फक्त अनुकरण करा, बाकीचे हे डोके फोडणारे उद्योग हे आम्हाला आता अपेक्षित नाही असं लोकांना वाटतंय. आता राणे यांनी, हे नितेश राणे जे खरं तर ते काँग्रेसमधले आहेत, आता भाजपमध्ये आलेले आहेत ते, म्हणजे काँग्रेसमध्येच यांचं म्हणजे राजकारणाचं बाळकडू यांनी प्यायलेलं आहे, कारण त्यांचे पिताश्री नारायण राणे हे काँग्रेसमध्ये आले होते शिवसेना सोडून, मग हे नितेश राणे पाठोपाठ आले, झाले आमदार आणि त्याच्यानंतर आता भाजपमध्ये ते आहेत, आता फायर ब्रँड झालेले आहेत. ते तर शरद पवारांना असं म्हटले होते की औरंगजेबाचा अवतार आहे sharadpawar म्हटले, हे जून दोन हजार तेवीस मध्ये असं ते म्हटले होते. भरपूर टीका झाली, मग लक्षात आलं की आपण काय करतोय. त्याच्यानंतर आता का गेल्या मंत्री झाल्यापासून किंवा मंत्री होण्याच्या पूर्वी त्यांनी ज्या शब्दांमध्ये मुस्लिम धर्माच्या विरुद्ध, मुस्लिमांच्या विरुद्ध ज्या प्रकारे आक्रमकतेने भाषा सुरू केलेली आहे ती कुठल्या कायद्यामध्ये बसते असं विचारलं जात आहे. आता ते ते मंत्री आहेत. काल म्हणे devendrafadanvis यांनी त्यांना समज दिलेली आहे आणि मग ती समज लक्षात घेऊन पत्रकारांनी विचारलं असता राणे असं म्हटले की मी लाडका मंत्री आहे मुख्यमंत्र्यांचा वगैरे वगैरे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी तर हे साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचे अवतार आहेत अशी अक्कल एका प्रदीप पुरोहित नावाच्या ओरिसामधल्या खासदाराने पाजळलेली आहे. अयोध्येला ज्यावेळेला प्रभू श्री रामचंद्राच्या ती प्राण प्रतिष्ठा झाली त्या कार्यक्रमामध्ये महंत गोविंदगिरी महाराज यांनी देखील त्याच प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं. आणि एकूणच आता ही कबर, ते मुद्दे, त्याच्यावरून दंगली, राजकीय दंगल, सामाजिक दंगल, पेटवा पेटवी थांबेल का, संघाने काय त्याच्यावर बोललेलं आहे हे लक्षात घेतील का या तिन्ही संघटना, राजकीय आणि बाकीच्या, त्याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, सुरुवातीला eknathshinde, eknathshinde हे मी हिंदुत्व, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जे हिंदुत्व आहे ते हिंदुत्वाचा मी वैचारिक वारसदार आहे असं ते म्हणत आहेत. आता त्यांची खरं तर भारतीय जनता पार्टी बरोबर जी काही युती जी आहे ती वरवरची युती आहे. त्यांना भीती वेगळीच आहे की आपल्या काळामध्ये आपण जे काही सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून जो काही श्रीमंत कारभार केलेला आहे त्या कारभारावर आता अंकुश ठेवला गेलेला आहे. आता आपण तर मुख्यमंत्री नाहीच आहे आणि आपल्याला आता आपल्याला टार्गेट केलं गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी ही किती आक्रमक होऊ शकते त्याच्यापेक्षा आपण दहापट आक्रमक होऊ शकतो हे दाखवण्याच्या नाद नादामध्ये विधानसभेमध्ये ते बरंच काही बोलून गेलेलं आहे. खरं तर ते पटलावर घ्याय घ्यायला नको अशा पद्धतीची भाषा त्यांनी वापरलेली आहे. आता त्यांनी असं म्हटलं होतं की मी आता केंद्रीय नेतृत्वाशी बोलणार आहे, म्हणजे पर्यटन खात्याचे काय निर्णय असतील, कायद्या कायदा काय तो आहे, पुरातन वास्तू संदर्भात तो कायदा आहे तो बदलायला लावला पाहिजे, ती कबर तिथून हटवली गेली पाहिजे, उखडून फेकली पाहिजेत. जसं ओसामा बिन लादेनची कबर अमेरिकेने केली नाही, त्याला समुद्रात फेकून दिलेलं आहे, त्याच पद्धतीचा निर्णय आपण घेतला पाहिजे, अशी गळ आपण केंद्रीय नेतृत्वाला टाकणार आहोत टाकणार आहोत असं eknathshinde यांनी म्हटलं होतं. आता केंद्रीय नेतृत्व म्हणजे कोण? पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री amitshah, शीर्षस्थ नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं. या शीर्षस्थ नेतृत्वावर मग अंमल कोणाचा आहे? वैचारिक अंमल. त्यांच्यावर जबाबदारी काय आहे? आपल्याला हिंदू राष्ट्र करायचं आहे. बोलताना तुम्ही संविधानाचं बोला आणि तुमचा राजधर्म पाळा संविधान हातामध्ये घेऊन, त्याच्याबद्दल आम्ही काही तुम्हाला रोखणार नाही, परंतु आपला मुख्य एजेंड अजेंडा जो आहे, एजेंडा, त्याच्याकडे लक्ष द्या. मग आता eknathshinde म्हणजे आता संघाने सांगितलेलं आहे कबरीविषयी, म्हणजे प्रश्न पत्र पत्रकारांनी असं विचारला होता की तीनशे वर्षापूर्वी ज्या मुघल सम्राटाचं मरण झालं औरंगजेबाचं आणि त्याची तिथं कबर आहे, तर आज ते प्रासंगिक ठरतं का तो मुद्दा उकरून काढणं? तर त्यावेळेला तो प्रासंगिक नाही असं एकदम छान संघाच्या भाषेमध्ये कमी बोला अशा पद्धतीचं ते उत्तर होतं. मग आता ते उत्तर बरंच काही बोलून जाणार आहे. मग ते आता त्याची दखल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि amitshah यांना घ्यावी लागेल की नाही? घ्यावी लागणारच आहे. जरी राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान असं म्हटलं होतं, आता आम्हाला काय सक्रिय राजकारण करायचं आहे आणि त्यासाठी आम्हाला काही संघाची गरज नाही, आता आम्ही वाढलेलो आहोत, मोठे झालेलो आहे, जनसंघाचा आता भारतीय जनता पार्टी मोठा महाकाय पक्ष झालेला आहे. परंतु तसं नाहीये, विधानसभा निवडणुकीमध्ये गरज पडली संघाची, मग सक्रिय योगदान काय असतं हे बूथ वाईज सगळं दाखवलं गेलं आणि विजय केलेला आहे सगळीकडं. त्याच्यामुळे आता ते महत्व पटलेलं आहे. मग ते महत्व लक्षात घेऊन आता निवडणुका नसताना केवळ आगामी निवडणुका, महानगरपालिका वगैरे ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे ते लक्षात घेऊन आतापासून त्याला कशाला उकळी फोडली पाहिजे. म्हणजे आता आपल्याला मुख्य जे प्रश्न आहेत, गरिबीचे प्रश्न आहेत, बेकारीचे प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढायला लागल्यात, काल आपण त्याच्यावर सविस्तर बोललेलो आहे, ते मुद्दे महत्वाचे आहेत. मग आता eknathshindeचं मोदी आणि शहा ऐकणार का? तर ते ऐकणार नाहीत. ते त्यांना जरा समजून सांगितले की आता आम्हाला आमच्याच रिमोट कंट्रोलने काय सांगितलेलं आहे, जरा सबुरीने घ्या, त्यामुळे काही दिवस शांत राहावं लागणार. दुसरं आता नारायण राणे बघा, हा नारायण राणेंचे पुत्र नितेश राणे हे दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसमधून निवडून आले, त्याच्यानंतर ते भाजपमध्ये गेले. त्यांचं काय mumbai काँग्रेसची काय पटलं नाही वगैरे ते भाग वेगळा आहे, ते आले. आता ते म्हणजे अल्पसंख्याकांच्या विरुद्ध जोरकसपणे बोलायचं, अमक्या यात्रेमध्ये मुस्लिमांना प्रवेश नाही दिला पाहिजे. मग ज्या गटविकास अधिकाऱ्याने त्या मढीच्या यात्रेमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातल्या त्या गटविकास अधिकारी नोटीस बजावली पंचायतीला, मग हे लगेच म्हटले की अरे तू कशाला नोटीस बजावतो वगैरे, ते दमबाजी ती झाली, ती ते जे काय बोलायचे ते बोलले ते. मग ते खा खाटकाचं, मग हलाल मटण खायचं का झटका मटण खायचं त्याच्यावर ते बोलले. अनेक गोष्टींवर त्यांनी दिवे पाजळले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये किंवा त्यांच्या सैन्य सैन्य दलामध्ये मुस्लिम नव्हतेच अशा प्रकारचं वक्तव्य केलं. ते धर्मनिरपेक्ष नव्हतेच असं असं बोललेलं आहे. ते अमोल मिटकरी जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते, त्यांनी चांगलं झाडलेलं आहे. आमचे वैचारिक मतभेद आहेत. नितेश राणे यांनी खरं तर इतिहास वाचला पाहिजे. म्हणजे हिंदुत्व काय, हिंदू काय, छत्रपती शिवाजी महाराजांची काय रचना होती, त्यांनी हिंदवी स्वराज्य का हिंदवी स्वराज्य असं का म्हटलेलं होतं, हे जरा नितेश राणे यांनी समजून घेतलं पाहिजे, असं मिटकरींनी फटका मारलेला. मग आता ते ज्या पद्धतीने बोलत होते, आता ते devendrafadanvis त्यांना सांगतील, अरे बाबा तू तुम्ही कधी शाखेमध्ये आलेलं नाही, संघाचं काय आहे तुम्हाला माहिती नाही, जरा काही दिवस तोंड आवळा, तोंडाला आवर घाला, तुमचा पट्टा जरा म्हणजे हे करा, असं ते सांगतील, अशी आपण अपेक्षा धरू. आणि मूळ आता प्रश्नांवर यायला पाहिजे. ते प्रश्न भरपूर maharashtra समोर आहेत. मग आता ज्या वेळेला धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, मग आता त्याच्यावर विरोधक जे आहेत ते आपल्याला विचारतील, मग नीतिमत्तेचं कारण सांगितलं, तब्येतीचं कारण सांगितलं, की सत सत विवेक बुद्धीचं कारण सांगितलं, नेमकं काय, का राजीनामा घेतलेला आहे? स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या, त्या क्रूर हत्येच्या ते व्हिडिओ इमेजेस प्रसारित झाल्यानंतर maharashtraचं मन उद्विग्न होऊन गेलेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला विचारलं जाईल की धनंजय मुंडेंचा काय संबंध आहे, काय नीतिमत्तेचं कारण, नैतिकतेचं कारण आहे, कुठल्या कारणाने राजीनामा, हे आपल्याला सांगावं लागेल. मग अबू आझमी उपयोगाला आले. अबू आझमींनी काय केलं की औरंगजेब त्याची स्तुती केली त्यांनी, कसा तो चांगला शासक होता वगैरे असं ते म्हटले. आणि मग तिथून ते विषय मागे पडत गेले. मग मुंडे मुंडे धनंजय मुंडेच्या राजीनामाचा विषय मागे पडला, क्रूर हत्येचा विषय मागे पडला, पोलीस तपासाची दिशा कुठं चाललेली आहे, ते धनंजय देशमुख यांनी मागणी केलेली की दहा सह आरोपी केले पाहिजे, अजून ते बाहेर फिरतात वगैरे वगैरे सगळे मुद्दे चर्चेले जातील. त्याच्यानंतर जसं सुरुवातीला आपण म्हटलं बाकीचे जे मूळ मूलभूत प्रश्नांचे जे मुद्दे ते बाजूला म्हणजे आपल्या अंगावर येतील म्हणून आज मी यांना आतून पेरलं गेलं असं बोललं जात आहे, अशी चर्चा आहे आणि ते झालेलं आहे. आणि मग आता या सगळ्या परिस्थितीमध्ये हे नेमकं काय होणार आहे? मुख्यमंत्री म्हणून आपल्याला डबल ढोलकी आपण किती वेळ वाजवू शकणार आहे? आता खरं तर जे काय मुद्दे आहेत खरे महाराष्ट्राच्या जीवन मरणाचे जे मुद्दे आहेत त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. विरोधकांनी आता uddhavthackeray गट असेल किंवा sharadpawar आंचा गट असेल, पक्ष असेल, यांनी संघाच्या त्या भूमिकेचं स्वागत केलेलं आहे. महाराष्ट्राला शांतता हवी आहे, म्हणजे मूळ प्रश्न जे आहेत ते आधी सोडवले पाहिजे. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास कोर्ट तो योग्य दिशेने तो चालत राहिला पाहिजे. चार्जशीट दाखल झालेला आहे, त्याच्यामध्ये पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून उज्ज्वल निकम यांनी आपलं कर्तव्य कसं बजावलं पाहिजे या गोष्टीकडून हे सगळं जे लोकांची जी मूळ मागणी आहे त्याच्यापासून थोडंसं दूर न्यायचं आहे का? काय नेमकं काय कारण आहे, कशासाठी हे सत्ताधाऱ्यांनीच त्या कबरीचा मुद्दा समोर आणलेला आहे आणि हे महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.